Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कित्येक निवेदन देऊनही दखल न घेणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा निषेध म्हणून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको चक्काजाम करण्यात आला. नरे धायरी रस्त्यावरती कृष्णाई नगर इथं हा रास्ता रोको करण्यात आला. मागील काही दिवसांपूर्वी मोरे यांनी खड्ड्यामध्ये गुलाबाचं झाड लावून गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन केलं होतं. प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे धायरी फाटा नरे रस्त्यावर चक्काजाम करण्यात आला. मुख्य रस्त्यावर झालेल्या या आंदोलनामुळे दोन्ही बाजूला मोठी वाहतूक कोंडी झाली. तब्बल तीन तास आंदोलन होऊनही पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिरंगाईची भूमिका घेतल्यामुळे मोरे व नागरिक संतप्त झाले. रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात कागदी होडी सोडून प्रशासनाचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. तब्बल पाच तासानंतर पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या चर्चेनंतर हे चक्काजाम आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी मोरे यांनी केलेल्या मागण्यावर तातडीनं कारवाई करण्याचं आश्वासन अभियंता विजय वाघमोडे, क्षेत्रीय अधिकारी श्रद्धा पोद्दार, उपायुक्त यांनी दिलं. त्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर हा चक्काजाम स्थगित करण्यात आला. नरे परिसरातील ड्रेनेज लाईन, रस्त्यांवरील खड्डे, वाहतूक कोंडी, कचरा, पाणीपुरवठा यासंबंधी उपाययोजना तातडीने करा अशी भूपेंद्र मोरे यांनी मागणी केली. अन्यथा भविष्यामध्ये बेंगलोर मुंबई हायवे रोखण्याचा इशारा भूपेंद्र मोरे यांनी यावेळी दिला. सदर आंदोलनस्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दायगुडे, वाहतूकचे राजकुमार बर्डे यांनी भेट दिली. सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाचे उपायुक्त श्रद्धा पोद्दार, अभियंता विजय वाघमोडे, अभियंता निशिकांत छापेकर, कुलते शुभम देशमुख यांनी रस्ता रोको ठिकाणी भेट दिली. यावेळी राजाभाऊ जाधव, मिलिंद मराठे, संजय सुर्वे, गणेश निंबाळकर, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, प्रशिक्षक प्रशिक दारुणे, लतीफ शेख, सुनील पडेर, सूरज दांगडे, सुशील भागवत, विशाल खरात बोराडे, अजय घारे, सोनाली नायर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातत्यानं प्रशासनाकडे विनंती आग्रह करूनही प्रशासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. गांधीगिरी मार्गे आंदोलन करूनही दुर्लक्ष केलं. त्यामुळे नाईलाजानं नागरिकांसमवेत चक्काजाम केला. तातडीने समस्या न, न सुटल्यास बंगलोर मुंबई हायवे निश्चितपणे रोखणार आहोत असं सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
यापूर्वी सुद्धा ह्या सर्व गोष्टी महानगरपालिकेच्या डोळ्यासमोर आणून दिलेल्या आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी समोर सांगितल्या गेलेल्या आहेत. प्रशासनाला वारंवार ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव केली गेलेली आहे. तीन वर्ष होत आली जवळपास महानगरपालिका या भागामध्ये आलेली आहे. या तीन वर्षामध्ये साधा अधिकारी कुठला व्हिजिटला आलेला नाही. आम्ही जोपर्यंत हाताला धरून आणत नाही तोपर्यंत अधिकारी इथं फिरकायला तयार नाही. वास्तव काय आहे की वास्तव या संपूर्ण जी काही तेहतीस चौतीस गावं आहेत, जी दोन गावं आज बाहेर काढली, आज बत्तीस गावं आहेत, त्या सर्व बत्तीस गावांमध्ये सर्वात जास्त निधी देणारं गाव हे नरेगाव आहे. आमच्या पैशावरती संपूर्ण पुणे महानगरपालिकेतल्या बाकी इतर सगळ्या कामांवरती खर्च केला जातो, पण आमच्यावरती खर्च करताना मात्र यांना त्रास का होतोय? दोन हजार पंधरा साली ग्रामपंचायत असताना या रस्त्यावरती कॉन्क्रीट पडलेले आहे, त्याच्यावरती साधी डागडुजी करायची म्हटलं तरी सुद्धा डांबराच्या गाड्या यांच्याकडे अवेलेबल नसतात. तेवीस गावांना आज पाण्याचा पुरवठा पाणी टँकरनी केला जातोय मोफत, जे की महानगरपालिकेच्या संहितेत आहे की जिथं पाणी पोहोचवता येत नाही तिथं महानगरपालिकेने स्वतःच्या टँकरनी पाणी पोहोचवायचं असतं, परंतु आमच्या भागाला एकही टँकर सुरू नाही. कर वसुलीसाठी मात्र इथे दमदाटी केली जाते, लोकांना जप्तीच्या नोटिसा पाठवल्या जातात आणि नाना नाहक प्रकारचे कर वाढवून ठेवलेले आहेत. सुविधा कुठल्याच नाहीत. इथं कुठली प्रशासकीय इमारत नाही, आम्हाला कुठलं फिरायला गार्डन नाही, कुठला पार्क नाही, कुठला असं एंटरटेनमेंट सिस्टीम नाही, ई लर्निंग स्कूल नाही, शासकीय शाळेंची अवस्था खराब आहे, रस्त्यावरती साधा बस स्टॉप नाही. अगदीच साध्या साध्या गावामध्ये तुम्ही कुठेही गेलात तरी रस्त्यावरती तुम्हाला बस स्टॉप पाहायला मिळेल, परंतु ह्या पुढारलेल्या नरे गावामध्ये एक साधा रस्त्यावरती बस स्टॉप नाही. अहो पुरुष सोडा, स्त्रियांसाठी शौचालय नाही. या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही जर तीन वर्षापासून वाट पाहतोय, प्रशासनाला काम करायला नक्की वेळ लागतो किती? एक ठराविक काळ मर्यादा ठरली पाहिजे ना. त्यातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आजपर्यंत इथे घेतल्या गेलेल्या नाहीत. आता जाहीर केल्यात तर इथलं काय दिलेला शब्द जो काय कामं करणार आहात त्याबाबतच्या गोष्टी पूर्तता करण्यासाठी आता निधी संपलाय म्हणून सांगितलं जातं. पूर्वी सांगितलं की निधी आम्ही वर्ग करतोय, संपूर्ण तेवीस गावांना दोनशे सदोतीस कोटी रुपये देतोय. आता म्हणतायत तो निधी वर्ग करण्यात आलाय. मग वर्ग करण्यात आलाय तर तो केलाय कुठं? सदाशिव पेठेमध्ये चांगले असलेले ब्लॉक हे उकडून परत लावले जातात. सदाशिव पेठ म्हणजे या संपूर्ण पेठांचं एक प्रतिनिधित्व म्हणून मी नाव घेतोय, कुणाला पर्सनली बोलत नाहीये. परंतु तिथे चांगले असलेले ब्लॉक परत बसवले जातात, रस्त्यावरती चालू असलेले पोल काढून परत बसवले जातात. म्हणजे जिथं नाहक खर्चाचा पूर्ण वापर होतो तिथल्या नगरसेवकांना आजी माझी तिथं पंचवीस पंचवीस तीस तीस कोटी रुपये निधी दिला जातो. आणि साधा सहा सव्वा चार कोटी रुपये ड्रेनेजसाठी भांडून मला आणावा लागला जवळपास सहा महिने झगडून, त्यातलाही दोन कोटी रुपये दिलाय तोही अर्धवट. आणि बाकीचं तुम्ही पाहता हे रस्त्यावरती संपूर्ण ड्रेनेज. इथं ज्येष्ठ रस्त्याने फिरतायत, इथं लहान मुलं शाळेला याच भागातनं जात आहेत, रस्त्यावरती कचरा आहे, पाणी नळाला नाही आणि इथं सगळ्या सगळ्या गोष्टींचा पूर्ण भटका करून ठेवलेला आहे. मलेरियाचे पेशंट आज इथं वाढतायत, कोरोनाचे पेशंट आज इथं वाढतायत. म्हणजे कुठल्याही प्रकारची कुठलीही गोष्ट यांना डोक्यात घ्यायची नाही आणि फक्त इथं नाहक लोकांना त्रास द्यायचा आहे एवढ्याच भूमिकेतनं प्रशासन काम करतंय का? हा आमचा साधा आणि सरळ प्रश्न आहे. कारण यापूर्वी मोर्चे काढलेत, यापूर्वी आंदोलनं केलीत, यापूर्वी उपोषण देखील केलंय, या उपर अजून काय करायचं बाकी आहे? याचा सर्वात मोठा निषेध म्हणून आज आम्ही हा रास्ता रोको करतोय. आणि अजूनही जर प्रशासनाचे डोळे उघडले नाही तर येत्या काळामध्ये आमच्या कोणाचा तरी बळी घेतल्याशिवाय ते राहणार नाही. तुम्हाला कल्पना आहे की संपूर्ण पुणे महानगरपालिकेत, रादर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा अपघाती क्षेत्र म्हणून आमचं नावाची ओळख आहे. काय ओळख आहे आमची? नवले पूल हा सगळ्यात संवेदनशील आणि अतिसंवेदनशील या प्रकारामध्ये अपघाताच्या बाबतीत मोडला जातो. तिथं आमची ओळख आहे की जिथं एकशे एकतीस बळी घेतले गेलेले आहेत, त्यापैकी सात बळी येणारे गावातले आहेत. मग असेच जर बळी जाणार असतील तर अशा का गोष्टींसाठी एखादा बळी गेला तर काय फरक पडतो? हेच करायसाठी हे वाट पाहतायत का? या आमचा साधा आणि सरळ सवाल आहे. इथं लोक बाकी सर्व येतात, ट्रॅफिकची इथं कुठली नियोजन नाही, वाहतूक कोंडीला रोज सामना करायला लागतोय. लहान मुलाला शाळेत गेला तर घरी येस तोपर्यंत चिंता वाटते. रात्रीचा हायवेवरती चांगल्या घरातली कुठलीही मुलगी किंवा बाई जी I T कंपनीत काम करते, रात्री अकरा बारा वाजता घरी यायचे, नवले ब्रिज पासून यायचं म्हणलं तर येणं सोपं नाही, कारण एवढ्या घाणेरड्या प्रकारचा वेश्या व्यवसाय तिथं चालतोय. अहो या सगळ्या गोष्टी थांबवणार कधी आणि कोण? तर या सगळ्या गोष्टींचा विचार व्हावा आणि आमचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी म्हणून हा कुठला राजकीय स्टंट नाही आणि हा खरंच मनातून असणारी संवेदना आहे. याबाबत सरळ सरळ सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्याव्या आणि हे प्रश्न नक्कीच लवकरात लवकर सोडवावे.
मी वृंदावन नक्षत्रमधून एक रहिवासी बोलतोय. आमच्या बिल्डिंगमध्ये गेली दोन तीन वर्षे झाली संडासचं पाणी आमच्या रस्त्यावरून वाहतंय, खूप आम्हाला त्रास होत आहे. त्याच्यामुळं आज आम्ही त्रासून वैतागून आज आम्ही आंदोलन स्वीकारलेलं आहे. शासनाने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि आम्हाला या त्रासातून मुक्त करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
बिबवे, पुष्पा बिबवे. पाणी आमचं एवढी सोसायटी एक तासच पाणी सोडतोय तो पाण्यावाला, एक आणि एक दिवसाआड पाण्याचं तर हे घेतातच काय. मग मग पंधरा वर्ष झाले आम्ही इथं राहतोय, पण पाण्याचं तेच आहे ओरड. अठरा फ्लॅट आणि एक तास पाणी.
पाणीच नाहीये.
पाणीच नाहीये. मग
पाण्यासाठी लय चाललंय आम्हाला. पाणी येऊन बघा कसं आहे पाण्याचे हाल आमचे. आता सध्या पाणी नाही, त्या दिवशी सुद्धा बंद केलं.
कचरा तसंच.
त्याला त्याला नाही नाही काहीच नाही, उलट कमी होत आणि आता तर पाणीच नाही, आता पाणीच नाहीये.
काही नाही, नाही, काहीच फरक नाही पडत.
काय करा असं झालंय.
दोन वर्ष अखंडपणे पत्रव्यवहार, वारंवार कंप्लेंट करून सगळे नागरिक त्रस्त होऊन शेवटी आजचा हा अ, आंदोलनाचा शेवटी मार्ग अवलंबायला लागलाय. कारण अ, त्याच्याशिवाय आता हा आवाज तरी त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करतोय. कारण ड्रेनेज लाईन आणि कचरा, पाणी हे भयानक अ, नऱ्याला त्रस्त करणारे तीन विषय आहेत. आपण आता उभे आहोत तर रस्त्यात खड्ड्यातच उभे आहेत, तर हा पण विषय आहे. जर फक्त टॅक्स गोळा करण्यापुरतं जर कॉर्पोरेशनमध्ये जाणार असेल तर असली महानगरपालिका आम्हाला नको.
हा नमस्कार, मी राजलक्ष्मी आयकॉनतर्फे सागर वर्मा बोलतोय. आणि सर्वप्रथम भूपेंद्र साहेबांचं सगळ्या नागरिकांचं तर्फे धन्यवाद आहे, कारण त्यांनी हा प्रश्न त्यांनी हा प्रश्न उचलून धरला आहे. इथं एवढी समस्या आहे, रोजच्या रोजच्या या जागेवरती कमीत कमी तीन ते चार गाड्या स्लिप होतात, कोणी ऍक्सिडेंट, कोणी पाय, कोणाचा पायाला दुखापत होते, कुठे अंगाला दुख- दुखापत होते. हा प्रश्न फार गंभीर आहे. इथं रोजच्या रोज अं, वाहने पडतात, लहान मुलं शाळेत जातात, तर हा प्रश्न उचलला पाहिजे आणि ही आंदोलनाची वेळ ही कोणत्याच प्रभागाला येऊ नये ही प्रार्थना आहे. आणि इथं गंभीर लक्ष दिलं पाहिजे प्रशासनाने, कॉर्पोरेशनने, पी एम आर डीने लक्ष दिलं पाहिजे, एवढीच प्रार्थना आहे. आणि अशी वेळ पुन्हा येऊ देऊ नका आणि प्रश्न गंभीर आहे, जरा लक्ष द्या.
प्रशासनाला आणि सत्ताधीशांना जाग करण्यासाठी हा रास्ता रोकोचा अवलंब नरेकरांना नाईलाजाने घ्यावा लागलेला आहे.
खूप तक्रारी केल्या तरी सुद्धा प्रशासन अजिबात हालत नाहीये. चीफ इंजिनियर, त्याचे मुकादम येऊन पाहणी सुद्धा करत नाहीत. जी कामं चाललेली आहेत ती आता धायरी फाट्यापासून तो नऱ्यामधले जे रस्ते आहेत त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे, परंतु इथे कोणाला येण्याची आवश्यकताच वाटत नाही. ड्रेनेजचं काम अर्धवट झालेलं आहे, त्याचे खड्डे बुजवलेले गेले नाहीत. तिथे एखादा पडून त्याच्यावर तो मेल्यानंतर त्याला मुख्यमंत्री पाच लाख रुपये त्याच्या फॅमिलीला देतील, पण रस्त्याची दुरुस्ती करणार नाहीत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हीही पुण्यामध्ये वारंवार वेगवेगळ्या कार्यक्रमाला येतात, परंतु नऱ्यासारख्या भागामध्ये कधी येण्याची त्यांची येण्या येण्याला येण्याची तसदीच घेत नाहीत. रुपालीताई असो, सुप्रियाताई असो किंवा मेधाताई असो, या महिला असून सुद्धा त्यांना येथील महिला वर्गाची जे महिला वर्गाला जे काही त्रास होतात ते जाणून घेण्याची, त्याच्यावरती उपाय करण्याची अजिबात इच्छा नाही असं दिसतंय.
ह्या गोष्टींची सुविधा आम्हाला मिळेल चांगली, पण एवढे वर्ष झाले नगरपालिकेत जाऊन सुद्धा अजून सोयी आम्हाला नाहीये. प्यायच्या पाण्याचा समस्या सुटलेली नाहीये. मोठमोठ्या सोसायट्या आहेत, अर्धा तास पाणी येतं, पण ते कोणालाही पुरत नाही. आम्हाला पाणी बाहेरनं विकत आणावं लागतं. ड्रेनेजची समस्या तर अशी आहे की जिथं जिथं गटारं तुंबलेली आहेत, पण गाड्या आली नगरपालिकेची तर तेही टाळाटाळीची उत्तरं देतात, आम्हाला जमत नाही, हे इकडं गेलंय, हे तिकडं गेलंय, ह्याचं लॉकेज इकडं नाहीये. पण शेवटी गटारातनं लहान लहान मुलं वगैरे त्या गटाराच्या ड्रेनेजच्या पाण्यातनं रोज जाऊ येऊ करतात, एवढी लोक तिथनं जाणं येणं करतात, पण ह्याकडे सरकारचं काहीही लक्ष नाहीये. तर आम्हाला ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत या मिळाव्या. या कृष्णाई नगरमध्ये पाणी आणि ड्रेनेजची समस्या एवढी प्रचंड झालेली आहे, रोगराई वाढलेली, लोक एवढे आजारी पडतात, ते हॉस्पिटलचा खर्च होतोय. रस्त्याची अवस्था बघता तुम्ही, ड्रेनेज लाईनची अवस्था बघा. या अशा अवस्थेमध्ये लोक रोज येणं जाणं करतात आहे आणि पाणी अक्षरशः ओसंडून वाहत असतं, ते चेंबर फुटलेलं आहे, एवढी दुरावस्था आहे. तर सरकारने याची दखल घ्यावी आणि आम्हाला चांगल्या सुविधा पुरवाव्यात अशी अपेक्षा करतो.
तर साधं ऑफिस सुद्धा नाहीये. तक्रार घेऊन जायचं कोणाकडं हा मोठा प्रश्न आहे. आणि स- त्यांना सांगितलं तर ते लक्षही देत नाहीत, येतही नाहीत. या घाण पाण्यातच आज आमची मुलं खेळतात, तिथूनच शाळेत जातात, तिथूनच येतात. खड्डे आहेत, मुलांच्या गाड्या स्लिप होतात, लेडीजच्या गाड्या स्लिप होतात. असं असतानाही कोणीही दुर्लक्ष करते. सर्वसामान्य जीव सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळ करते प्रशासन. आणि आम्ही दरवर्षी नियमितपणे टॅक्स भरूनही आम्हाला कुठल्याही सुविधा दिल्या जात नाही. त्यासाठी प्रशासनाचा आमच्याकडनं, सर्वसामान्य लोकांकडनं जाहीर निषेध आहे.
उज्ज्वला पंढरपूरकर. आज जो भाऊंनी जो काही निर्णय घेतला तो योग्यच घेतलेला आहे. आम्हा नागरिकांना खूप त्रास होतो, अत्यंत प्रचंड त्रास होतो. आणि इथे जवळपासच नवले हॉस्पिटल आहे, त्या पेशंटला तर किती त्रास होत असेल हा विचार करा. आणि इथे येण्या जाण्याचा जो रस्ता आहे ना तो योग्य वाटतच नाही, जो लवकरात लवकर व्यवस्थित चांगला करावा असं मला वाटतं.
मी या ठिकाणी जवळजवळ पंधरा वर्ष राहतोय. माझ्या शेजारच्या सोसायटीमधलं ड्रेनेजचं पाणी माझ्या प्रिमायसेसमध्ये माझ्या पैशा पाण्याच्या टाकीमध्ये येते, याची मी रीतसर तक्रार जवळजवळ तीन ते चार वर्ष करतो आहे, पण तिथले कुठलेही अधिकारी किंवा कोणताही आहे कार्य कर्मचारी ह्याच्यावरती कुठलीही व्हिजिट न करता, कुठलाही उपाय न करता निष्काळजीपणाने वागतायत. त्यांना कुठलीही त्याबद्दल तसदी नाहीये. आरोग्यासाठी एवढ्या मोठमोठ्या पेपरमध्ये जाहिराती येतात, यू करू यू करू, पण इथं एवढ्या तक्रारी करून सुद्धा तीन वर्षात कुठलंही काम झालेलं नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.